मित्रो नमस्कार, मी पुरुषोत्तम awarepatil, आपण बघताय रोखठोक. मित्रो, आपल्या जीवनामध्ये सगळ्याच क्षेत्रामध्ये जे आपल्याला विविध प्रकारचे अनुभव येतात, प्रामुख्यानं धार्मिक क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात, सांस्कृतिक क्षेत्रात जे अंधश्रद्धा विषयक अनुभव, आपल्या फसण्याचे जे अनुभव येतात, अशा वेळी आपली फसवणूक झाल्यानंतर काही काळानंतर आपल्या लक्षात येतं की आपण अमुक अमुक वेळी जर सावध झालो असतो तर बरं झालं असतं, आपण जर थोडा तर्क लावला असता तर बरं झालं असतं. अशा प्रसंगी माणूस तर्कबुद्धीचा वापर करत नाही आणि मग त्याची फसगत होत जाते. अनेकदा अतिशय विश्वासू व्यक्तींवर, जवळच्या नातेवाईकांवर आपण विश्वास ठेवतो आणि तर्कबुद्धीच्या तर्कबुद्धीला कुलूप लावून आपण त्याचा अजिबात वापर करत नाही, त्या ठिकाणी जातो आणि मग आपली फसगत होते. अनेकदा फार हळूहळू फसगत होते तेव्हा आपल्या लक्षात येतं. धार्मिक क्षेत्रात असेल, एखाद्या बुवाबाबाच्या नादी आपलं लागलेलं असेल, कोणाच्या गुरुच्या नादी लागलेलं असेल, पाहता पाहता या अंधश्रद्धेच्या पायी आपलं सबंध कुटुंब, अवघा परिवार आपला उद्ध्वस्त होते. अनेकांच्या हे सगळं उद्ध्वस्तपण अनुभवल्यानंतर लक्षात येतं की आपलं काहीतरी चुकलेलं आहे. परंतु काही माणसं अशी ट्रान्समध्ये जात असतात, असा मेंदू हळूहळू त्यांचा निकामी होतो की त्यांच्या ते फसत असतात, चुकीची कामं करत असतात, लुबाडल्या जात असतात, तरीही त्यांच्या आपण फसतो आहोत, लुबाडल्या जात आहोत हे लक्षात येत नाही. माणूस नेहमीच आपल्या दैनंदिन जीवनामध्ये तर्कबुद्धीचा वापर करीत असतो, परंतु अशा प्रसंगी, नेमकं अशा प्रसंगामध्ये तो तर्कबुद्धीचा वापर का करत नाही हे उत्तम पद्धतीनं विवेचन केल्या केलेलं आहे अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीचे राष्ट्रीय संघटक प्राध्यापक श्याम मानव यांनी. श्याम मानव काय म्हणतात हे आधी आपण ऐकूया.
आपण सगळ्या क्षेत्रामध्ये तर्कबुद्धी का वापरत नाही? त्याचं कारण आहे, त्याच्या काही प्रश्नांची उत्तरं मगाच्या माझ्या मुलाखतीमध्ये आलेली आहे, पण एक सलगता असावी म्हणून त्याचा उल्लेख करून मला पुढे जावं लागतं. लहानपणापासून तुमच्या माझ्यावर जे सर्वसामान्य संस्कार होतात त्या संस्कारांमधनं आपली विचार करण्याची प्रक्रिया निर्माण होते. हे जे लहानपणापासूनचे सगळे तुमच्या माझ्यावर होणारे संस्कार आहेत त्यामध्ये आईबापांच्या माध्यमातून संस्कार होतात, ज्येष्ठ लोकांच्या माध्यमातून संस्कार होतात आणि ते संस्कार समाजात होतात, प्रसिद्धी माध्यमांच्या माध्यमातून होतात आणि आपल्या शाळा कॉलेजमध्ये सुद्धा याच पद्धतीचे संस्कार होतात. आणि हे संस्कार काय असतात? बाबा वाक्यम प्रमाणम, ज्याला आपण शब्द प्रामाण्य असं म्हणतो. आई बाबांनी सांगितलं ते जसंच्या तसं आपण ऐकलं पाहिजे. आपल्या ज्येष्ठ लोकांनी सांगितलं ते जसंच्या तसं आपण स्वीकारलं पाहिजे. आपल्या धर्माने जे सांगितलं ते जसंच्या तसं आपण मान्य केलं पाहिजे. वेदांमध्ये जे सांगितलं ते शंभर टक्के सत्य आपण मानलं पाहिजे. आपल्या एखाद्या गुरुनी सांगितलं तेही शंभर टक्के आपण स्वीकारलं पाहिजे. या पद्धतीचे जे संस्कार लहानपणापासून आपल्यावर होतात त्या संस्कारांमधनं ह्या गोष्टी आपण जशाच्या तशा स्वीकारत जात असतो.
मी स्वतः या सगळ्यांचा बळी राहिलेलो आहे. आपल्यापैकी मेजॉरिटी लोक यातले बळी राहिलेले आहेत. लहानपणापासून आपल्यावर जसे संस्कार होतात तसंच्या तसं आपण ते स्वीकारत जातो, ते तपासून पाहत नाही, त्याची चिकित्सा करत नाही, त्याबद्दल मनामध्ये प्रश्न पडू देत नाही. भूत असतो, देवी अंगात येणं असतं, जादूटोणा असतोच, तुम्हाला कळत नाही, ते खेड्यापाड्यात गेलं म्हणजे कळेल. मी जेव्हा पूर्वी दौऱ्याला यायचो आणि कोकणाच्या आसपास पुण्या पुण्या मुंबईच्या परिसरात आलो की मला पण आमच्या कोकणात येऊन पहा म्हणजे तुला भूत म्हणजे काय ते कळेल. मी म्हणतो आमच्या विदर्भात भूत नाहीत का, कमी आहेत का? मराठवाड्यात भूत नाहीत, कमी आहेत का? फक्त कोकणातच असतात काय? सांगण्याचं तात्पर्य असं की लहानपणापासून आपण ज्या गोष्टी ऐकलेल्या असतात त्या न तपासता आपण जशाच्या तशा स्वीकारतो. त्याचं कारण आहे लहानपणापासून तुमच्या माझ्या मनावर एक श्रद्धा प्रक्रिया शिकवलेली असते.